नमस्कार, Ruchkar swad या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आषाढ स्पेशल gulachya kapnya पाहणार आहोत किंवा gavhachya pithachya kapnya पाहणार आहोत. ह्या kapnya वातड होणार नाही, अतिशय खमंग, खुसखुशीत आणि मस्त होतात आणि विशेष म्हणजे गव्हाचे पीठ आणि गूळ असल्यामुळे अतिशय पौष्टिक अशा होतात. हे बघा, एक तोडून सुद्धा दाखवते. अतिशय खुसखुशीत ह्या kapnya झालेली आहेत आणि इतक्या खमंग लागतात. पाऊस पडत असताना चहासोबत किंवा असंही तुम्ही खाल्ल्या तरी अतिशय पौष्टिक ह्या kapnya होतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी ह्या वाटीनं 3 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. शक्यतो चाळूनच घ्यायचं म्हणजे त्याचं प्रमाण व्यवस्थित आपल्याला टाकता येतं. याच्यामध्ये 2 एक्स्ट्राचे साहित्य वापरणार, त्यामुळे इथे 4 चमचे पीठ याच्यातून काढून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं तर गुळाचं प्रमाण व्यवस्थित व्हावं किंवा कापणी जी आहे ती फिक्या होऊ नयेत. आता इथं आपण 2 चमचे रवा टाकणार आहोत. रव्यामुळे खुसखुशीतपणा येतो आणि kapnya छान होतात. तर इथं 2 चमचे चणा डाळीचे पीठ, तर चणा डाळीमुळे चव छान लागते. चुटकीभर मीठ टाकलेलं आहे. आता कडकडीत मोयन आपल्याला याच्यामध्ये 4 चमचे पुरेसं होतं. खूप पण जास्त वापरायचं नाही, खूप कमीही वापरायचं नाही. ते कडकडीत इथं टाकून घेतले. आता आपण हे पीठ थोडं मिक्स करेपर्यंत 1 वाटी गुळामध्ये 1 वाटी पाणी टाकून हे अशा प्रकारे मिक्स करून घेऊया. आणि हे पीठ थोडंसं मिक्स करून घेईपर्यंत थोडंसं गरम पाणी करायचं आहे आणि गूळ विरघळून घ्यायचा आहे. खूप कडकडीत किंवा उकळायचं वगैरे पाणी नाही. तर हे बघा, अशा प्रकारे मिक्स केल्यानंतर हातावर जर असं मूठ बांधली तर त्याचा मुटका होतो, याचा अर्थ आपलं मोयन जे आहे ती परफेक्ट झालेलं आहे. आणि ही प्रोसेस केल्यामुळे आपल्या kapnya वातड होत नाहीत किंवा कटकट होत नाहीत, तर खुसखुशीत आणि मस्त खमंग होतात. तर आता आपण याच्यामध्ये हे बघा, एवढा तुकडा सुंठचा घेतलेला आहे मी, तेवढंच याच्यामध्ये 1 चमचा बडीसोप आणि एवढा सुंठचा तुकडा बारीक करून घेतला आहे. असं कुठून ओबडधोबड असं बडीसोप असायला हवी, खूप बारीक पावडर करायची नाही. तर हे बघा, परत ही छानपैकी आपण हे पूर्ण पिठाला चोळून घेऊया. तर ह्या जी kapnya आहेत त्या अतिशय खमंग होतात. तर ही बघा, अशा प्रकारे मी विरघळवून घेतलेला आहे गूळ, खूप उकळू दिलेला नाही पाणी. तर थोडंसं गरम झालं की परत याच्यामध्ये असं चमच्याने ढवळून घ्यायचं आणि थोडंसं नॉर्मल थंड करून घ्यायचं आहे पाणी हे. तर आपण इथं अगदी कोमट पाण्याने हे पीठ मळतोय, थंड पाण्याने नाही. तर थोडंसं कोमट आहे हे पाणी. आता हे चाळणीनं चाळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये घाण कचरा वगैरे गुळामध्ये असेल तर चाळणीमध्ये राहतो. तरीही ह्या गुळामध्ये बिलकुल कचरा वगैरे नव्हता, तरी मी चाळून घेतला. आता हे थोडंसं गूळ राहिल्यानंतर हे बघा, अशा प्रकारे थोडंसं पाण्यावर पकडून हे गूळ असं चमच्याने एखाद्या गाळून घ्यायचा, म्हणजे आपलं गुळाचं प्रमाण कापण्यामध्ये बरोबर होतं. खूप फिक्क्यासुद्धा होत नाही, खूप गोडसुद्धा होत नाही. खूप जर जास्त गूळ झालं तर खूप कडक आणि कडकडीत होतात, खुसखुशीत बिलकुल kapnya होत नाही. त्यामुळे हे प्रमाण अगदी बरोबर आहे. 3 वाटी पिठासाठी 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. तर आता हे व्यवस्थित आपण याच्यामध्ये चाळून घेतल्यानंतर हे पीठ असं गच्च मळून घ्यायचं आहे. खूप सैलसर पीठ मळायचं नाही. गच्च पीठ मळून घेतलं की ती कापणी जी आहे ती एकदम खुसखुशीत अशी होते. तर आता हे थोडंसं नॉर्मल गरम असल्यामुळे हे चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर पाण्याचा अंदाज घेत घेतच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपण अगोदर 1 वाटी पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर फक्त हात पाण्याचा लावूनच आपण हे पीठ मळून घेतले, याच्यानंतर आपण इथं पाण्याचा वापर केलेला नाही. तर 3 वाटी पिठासाठी 1 वाटी पाणी इथं आपण वापरलेलं आहे. तर आता आपण हे चमच्याला लागलेलं पीठ काढून घेऊया आणि हाताने हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही पीठ मळताना जरी गफलत केली तर कापण्यात तेल पिऊ शकतात किंवा खूप कडक होऊ शकतात. तर त्यामुळे हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. म्हणजे एवढं पाण्याचं प्रमाण किंवा हे साहित्य जे सांगितलेलं आहे ते एकदम परफेक्ट आहे, त्यामुळे तुमच्या कापण्या बिलकुल बिघडणार नाहीत. तर आता हे व्यवस्थित आपण मळून घेऊया. तर हे पीठ बघा अशा प्रकारे खूप गच्च पण नाही, खूप पातळ पण नाही, मीडियम असं झालेलं आहे. आता थोडंसं पीठ राहिले हे पण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि जर का आपल्याला खूप कोरडं पीठ वाटत असेल तर अगदी थोडंसं पाणी हाताला घ्यायचं आहे आणि हातावरती पाणी घेऊन ह्या पिठाला लावून परत हे पीठ सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम नरम होईपर्यंत आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. तरी पण तुम्हाला जाणवत असेल की खूप पातळ ही पीठ नाही. आता आपण हे 10 मिनिटासाठी ठेवून देऊया आणि हे पीठ झाकून ठेवायचं आहे, म्हणजे याला साल वगैरे येणार नाही. आता इथं कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल आपल्याला मीडियम गॅसवरच गरम करून घ्यायचं आहे, फास्ट गॅसवर बिलकुल गरम करायचं नाही. तर 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण हे पीठ जे आहे ते परत एकदा पोळीपाटवर ठेवून अशा प्रकारे मळून घेऊया. तर पीठ बघा कशा प्रकारे आहे. तर अशा प्रकारेच पीठ व्हायला पाहिजे, तेव्हा आपल्या कापण्या ज्या आहेत ते एकदम परफेक्ट अशा होतात. थोडंसं तुपाचा हात लावून किंवा तेलाचा हात लावून हे छान मळून घ्यायचं आहे. तर एवढ्या पिठाचे 2 गोळे होतील एवढं करून घ्यायचं आहे. खूप छोटं छोटंसुद्धा करायचं नाही आपल्याला. आणि कापण्याचा आकार थोडासा जाड जर ठेवला तरच खुसखुशीत होते कापणी. जर का पातळ खूप केलं तर कडकडीत अशा होतात, किंवा तुम्हाला आवडत जर असेल असं कडक खाताना तर तशा प्रकारे केलं तरी चालतं. पण इथं मी ह्या एवढ्या पिठाचे 2च गोळे तयार करून घेतलेत. आपण आता हे लाटून घेऊया. तर हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित पीठ करून, थोडंसं घट्ट असल्यामुळे हे पीठ थोडंसं असं व्यवस्थित सॉफ्टपणा नसतो, त्यामुळे ते पीठ असं गोल होत नाही. तर हे बघा अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. आणि लाटताना सुद्धा तुम्हाला जाणवत असेल की हे पीठ कितपत घट्ट आहे ते. तर अशाच प्रकारे पाहिजे, तेव्हा आपल्या कापण्या ज्या आहेत अतिशय खुसखुशीत आणि खमंग अशा लागतात. तर हे बघा आता आपण हे लाटून घेताना थोडंसं लाटून घेतल्यानंतर परत याच्यावरती खसखस टाकून घ्यायची आहे. म्हणजे खसखस जर अशा प्रकारे टाकली तर सगळीच खसखस तेलामध्ये उतरत नाही, त्यामुळे थोडी थोडी खसखस टाकायची आणि परत लाटून घ्यायचं. जेवढे असे रुतून बसेल खसखस तेवढे कापणे जे आहे ती व्यवस्थित म्हणजे असं खसखस राहते त्याच्यामध्ये कापण्यात. तर हे बघा अशा प्रकारे लाटून घ्यायचं. म्हणजे 1 रुपयाच्या जाडी जी असते जाड असं तेवढ्या जाडीचे हे आपल्याला कापण्या ठेवायच्या. जिथं कमी वाटते खसखस परत तिथं अशा प्रकारे लावायचे आणि परत लाटणं फिरवायचं. म्हणजे ती असं व्यवस्थित बसल्या जाते. आता एक बाजूला आपण ही टाकून घेतली तर दुसऱ्या बाजूला सुद्धा टाकायचे, त्यामुळे अशा प्रकारे लाटून घेतल्यानंतर एक बाजू कंप्लीट झाल्यानंतर ही पोळी पलटून घेऊया. पलटून घेतल्यानंतर परत याच्यावरती अशा प्रकारे सर्व बाजूनी खसखस व्यवस्थित टाकून घ्यायची आहे आणि परत ती लाटून घ्यायची आहे. तर लाटून न घेता किंवा थोडंसं असं दाबल्यानंतर ती खसखस जी आहे ती तेलात टाकल्यानंतर तेलामध्ये उतरते, त्यामुळे व्यवस्थित जेवढं लाटता येईल तेवढं हे व्यवस्थित असं दाबून थोडंसं लाटणं लाटून घ्यायचे आहे. खूप पण पातळ करायचे नाही, खुसखुशीत जर कापण्या पाहिजे असतील तर सर्व बाजूने एक सारखी ही पोळी लाटून घ्यायची आहे. कुठं जाड कुठं पातळ बिलकुल करायची नाही. तर लाटणं असं व्यवस्थित जर फिरवलं तर सर्व बाजूने सारखे होते, म्हणजे तळताना सुद्धा व्यवस्थित तळल्या जाते आणि दिसायला सुद्धा छान दिसते. तर हे बघा, जो जुना 1 रुपया होता तेवढ्या जाडीचेही आपण ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे जर ठेवले तर खुसखुशीत कापण्या होतात, वयस्कर व्यक्तीसुद्धा व्यवस्थित खाऊ शकते. आता तुमच्या आवडीनुसार समजा पिझ्झा कटर असतं त्यांनी किंवा मग असं सुरीनं कट केलं तरी चालतं. तर हे बघा, एवढ्या जाडीचे पाहिजे. आता कट करताना चौकोनी करू शकता किंवा शंखाच्या आकारच्या कापण्या म्हटलं की तशाच प्रकारे केल्या जातात. तर आता आपण इथं शंखाच्या आकारच्या ह्या कापण्या कापून घेऊया. तर थोडंसं असं क्रॉस कापल्यानंतर हे बघा अशा प्रकारे ह्या कापण्या कट करून घ्यायच्या आहेत. तर सर्व कापण्या सारख्या होण्यासाठी असे थोडंसं अंदाज बांधून ह्या कापण्या कापून घ्यायच्यात. तर अशा प्रकारे आपल्या ह्या कापण्या कट करून झालेल्या आहेत. तर जास्त क्वांटिटीमध्ये करत असाल तर अशा सर्व कापण्या एकत्र तयार करून नंतर तळा घेतल्या तरीही चालतात किंवा करत करत तळून घेतल्या तरी चालतात. आता छोटे छोटे तुकडे जे होते ज्याला की आकार नाही ते असं बाजूला करून घ्यायचे आणि दुसऱ्या पिठामध्ये हे मिक्स करून घ्यायचे. आणि साईडला एवढी खसखस वगैरे लागलेली नसती, त्यामुळे हे बाकीचे जे आहेत ते काढून घेतलेत आणि ही चिटकून वगैरे राहत नाही. तर बघू शकता खसखस व्यवस्थित बसलेली आहे आणि पटकन निघल्या जातात, खूप पण पातळ नाही. तर अशा साईजच्या ह्या कापण्या आपण तयार करून घेणार आहोत. तर ह्या कापण्या एखाद्या पेपरवर वगैरे टाकून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकावर एक टाकायच्या नाहीत, नाही तर चिकटून वगैरे बसतील. तर आता तेल गरम झालेलं आहे, तर आपण हे तेल व्यवस्थित चेक करूयात. खूप जर गरम झालं तर कापणी वरून तळल्या जाते, लवकर कलर चेंज होतो, पण मध्ये कच्ची राहिल्यासारखी लागते पिठाळ अशी. त्यामुळे अगदी हलकेशी बबल निघायला पाहिजे, म्हणजे ती कापण्या जी आहेत ती व्यवस्थित तळल्या जातात. इथं आपण मीडियम गॅस नाही तर लो फ्लेमवर आपण ह्या कापण्या तळून घेणार आहोत. तेव्हा ह्या कापण्याला छान लेयर्स येतात आणि खुसखुशीत ह्या कापण्या होतात. मीडियम गॅसवर बिलकुल तळायचे नाहीत, त्यामुळे थोडासा वेळ लागला तरीही चालेल, पण कापण्या ज्या आहेत एकदम परफेक्ट होतात. आता जेवढ्या बसतात तेवढ्याच कापण्या इथं टाकून घ्यायच्या आहेत. जास्त कापण्या जितक्या बसतात तेवढ्याच टाकून घ्यायच्यात, म्हणजे त्याला तळायला जागा भेटते. ते बघा अशा प्रकारे जी पहिल्यांदा कापणी टाकली होती तर त्याचा कलर बऱ्यापैकी चेंज झालेला आहे आणि थोडंसं खालची बाजू तळल्यासारखी झाली की नंतरच त्याला हलवून घ्यायचं आहे. टाकल्या टाकल्या लगेचच हलवायचं नाही. हे बघा अगदी छान लेयर्स येतात ह्या कापण्यांना आणि अतिशय फुगून टम्म ह्या होतात.
वयस्कर व्यक्तीसुद्धा ह्या कापण्या खाऊ शकतात, इतक्या मऊसूत होतात. अगोदरच्या ह्याच्यामध्ये दीपोळीला वगैरे गुळाचे कोंडवळे वगैरे करायचे, अगदी मऊ असे, तर तशा प्रकारे हे कापण्याची चव लागते. आता बऱ्यापैकी तो पदार्थ नाहीसा झालेला आहे किंवा जास्त खात नाहीत किंवा करत नाहीत. पण आषाढ म्हटलं की कापण्या, तिखट पुऱ्या किंवा आखाड तळावा असं म्हणतात, त्यामुळे हे पदार्थ आवर्जून केले जातात. हे बघा, बऱ्यापैकी ह्या कापण्या तळत आलेल्या आहेत आणि दुप्पट तिप्पट फुललेल्या आहेत ह्या कापण्या. तर ह्या कापण्या टाकल्यानंतर ह्याला असं सोडून द्यायचं नाही, तर सतत हलवून हलवून ह्या कापण्या तळून घ्यायच्यात, म्हणजे सर्व बाजूने सारख्या कापण्या तळल्या जातात. तर नाहीतर एकच बाजू डार्क होते, एक बाजू फिकट राहते किंवा कलर चेंज होत नाही व्यवस्थित. त्यामुळे सतत हलवून हलवून आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, बुडबुडे अगदी सावकाश निघतात, त्यामुळे आतपर्यंत छान ही कापणे जे आहे ती तळल्या जातात. एकदम लो फ्लेमवर आपण हे कापण्या तळतोय. बऱ्यापैकी आपल्या कापण्या तळून झालेल्या आहेत. जोपर्यंत बुडबुडे निघतात तोपर्यंत त्याची प्रोसेस चालूच असते आणि आपण एकदम लो फ्लेमवर ह्या कापण्या तळतोय, त्यामुळे आतून छान तळल्या जातात. आता शेवटच्या ह्याच्यामध्ये जर का तुम्हाला जास्त वेळ असं वाटायला लागले की खूप परत पलटून पलटून, पण मी शेवटपर्यंतसुद्धा मीडियम गॅसवरच ह्या कापण्या तळून घेतलेल्या आहेत. गॅस मोठा बिलकुल केलेला नाही. तर याचा कलर बऱ्यापैकी आता चेंज झालेला आहे, कलर छान यायला, त्यामुळे अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, एकदम मस्त फुललेले आहेत आणि याला लेअरसुद्धा छान आल्यात. गव्हाच्या पिठाचे असतानासुद्धा जसे की शंकरपाळ्या होतात तशा प्रकारे ह्या कापण्या झालेल्या आहेत. तर हे बघा, आता ह्या कापण्या आपण काढून घेऊया. तर काढून घेताना गॅस जो आहे ते थोडासा मोठा करायचा, म्हणजे एक्स्ट्राच ऑइल पटकन त्याच्यातून निघल्या जातं आणि कोरडा होतात, तेलकट होत नाही किंवा तेल पित नाही कुठलाही पदार्थ. अशा प्रकारे जर करत असाल तर बघू शकता तेलातून बाहेर काढल्याबरोबर अतिशय कोरड्या ह्या कापण्या झालेल्या आहेत. लेअरसुद्धा छान आलेत आणि रंगसुद्धा सुरेख दिसतोय. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर सर्व कापण्या आपण ह्या काढून घेऊया. तर बघू शकता सर्व कापण्या आपण काढून घेतल्यात, किती सुरेख दिसतात आणि याला रंगसुद्धा बघा आणि लेयर्स एकदम मस्त अशा आलेले आहेत. तर आता ह्या कापण्या काढून घेऊया आणि दुसरी बॅच परत ह्या तेलामध्ये ॲड करायची आहे. आणि तेलात टाकताना परत आपण मोठा जर गॅस केलेला असेल तर तो लो फ्लेम करून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे जेवढ्या बसतात तेवढ्याच ह्या दुसरी बॅच मी टाकत आहे. तर एक पोळीच्या 2 वेळा आपल्याला हे कापण्या जे आहे ती तळून घ्यावा लागतात. एकदम मोठी जर कढई असेल तर एकदम टाकल्या तरी चालतात. तर अशाच प्रकारे सर्व कापण्या आपण तयार करून घेऊया. तर बघू शकता एकदम परफेक्ट खुसखुशीत खमंग कापण्या आपल्या तयार करून झाल्यात. तर आषाढ स्पेशल कापण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye and take care.